श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय नववा, श्लोक संख्या 19 ते 34, ओव्या संख्या 296 ते 535. या ठिकाणी राजविद्या राजगुह्य योग श्रीकृष्ण विशद करीत आहेत. ते सांगत आहेत की सर्व ज्ञानाच्या वाटा मलाच मिळतात. श्रीकृष्ण म्हणतात, ज्ञानावाचून केलेल्या सत्कर्माची एक अडचण होऊन बसते. आश्रम धर्माप्रमाणे राहणारे आणि विधिमार्गाला चांगले चांगले ज्ञान असणारे दीक्षित शेकडो यज्ञ करून माझ्याशीच एकरूप स्वर्गसुखाची अपेक्षा करतात आणि दिव्य भोग भोगतात. पण पुण्याचा ठेवा संपला तर परत मृत्यूलोकात येतात. सर्वांचा योगक्षेम मलाच चालवावा लागतो. मला जाणून माझे भजन करण्याने मी मिळतो. अमर्याद प्रेमाने माझ्याकडे जो पाहतो तो मला काय देतो हे मी पाहत नाही अर्जुना. म्हणून मी तुला सांगतो की तू आपली बुद्धी सोपी कर आणि आपल्या मनोमंदिरात मला कधीही विसरू नकोस. सहज होणाऱ्या तुझ्या सर्व क्रिया माझ्या प्राप्तीकरिताच कर. तपाम्यहमहं वर्षे निगृह सृजामि च अमृतं चैव मृत्युश्च सत्सच्चाहमर्जुन. मी सूर्याचे निवेशे तपे तै हे शोपे पाठी इंद्र होऊनी वर्षे तै पुढती बरे. अग्नी काष्टे खाये ते काष्टीची अग्नी होये तैसे मरते मारिते पाहे स्वरूप माझे. जैसे कल्पवृक्ष तरुवटी तळवाटी बैसोनी झोळिया देतसे गाठी मग निर्देश निघे किरीटी दैन्यची करू. तैसे शतक्रमू योजिले माते की इप्सिताती स्वर्गसुखा ते आता पुण्यही की हे निरुते पाप नोहे. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. पै सर्व भावे सुखी ते ते ओपिले जे मज चित्ते. जैसा गर्भ गोळू उद्यमाते कोणीही नेने तैसा मी वाचुनी काही आणिक गोमटोची नाही मजची नाम पाही जिनेया ठेविले. अगा सहस्र किरणाची दिठी पुढा चंद्रही लोपे किरीटी तेथ खद्योदका हुट हुटी आपुले नी तेजे तैसे लक्ष्मी येचे थोरपण न सरे. जेथ शंभूचेही तप न पुरे तेथ एर प्राकृत हे दरे केवी जाणो लाहे.
शुभाशुभफलैर्वै मोक्ष्यसे कर्मबंधने संन्यासयोगयुक्तात्मा विमुक्तो मामुपैष्यसि. मग अग्निकुंडी बीजे घातली तिये अंकुर दशे जेवी मुकली तेवी न फलिती मज अर्पिली शुभाशुभे अघा कर्मे जे उरावे तेही सुखदुःखी फळावे आणि तयाचे भोगावया यावे देहा एका. हे असो बहुत पार्था तो उतरता कर्मे सर्वथा जयाची अखंड गा आस्था मजची लागी. क्षिप्रं भवति धर्मात्मा शाश्वच्छान्तिमधिगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्तः प्रणश्यति. तो आता अवसरे मजसारिखा होईल येन हन भाव तुझ जाईल हा गा मृआत राहील तया मरण कैसे. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामेवैष्यसि युक्त्वैवमात्मानं मत्परायण. तू मन हे मीची करी माझिया भजनी प्रेम धरी सर्वत्र नमस्कारी मज एका ते माझेनि अनुसंधाने देख संकल्पू जाळणे निःशेष मद्याजी चोख याची नाव. अर्थात अर्जुना, मी सर्वत्र असूनही माणूस मात्र मला जाणत नाही. या विश्वाच्या आत बाहेर मीच आहे, परंतु तरीही माणसे मी नाही म्हणतात. आंधळ्याला जरी गरुडाचे पंख असले तरी त्याला ते कोणत्या उपयोगी पडणार? गरुडाचे पंख दिले आंधळ्याला तर ते उडू शकणं शक्य नाही. त्याप्रमाणे ज्ञानाशिवाय सत्कर्माचरणाचे श्रम केले असता व्यर्थ जातात. एखाद्याला स्वप्नामध्ये द्रव्याचा साठा अनायासे सापडला तरी पण जागेपण झाल्यानंतर त्याच्याजवळ का राहणार? काहीच नाही, सर्वत्र हरवून जातो तो. त्याप्रमाणे त्या वेद जाणणाऱ्या यज्ञिकाचे स्वर्गसुख आभासिक आहे असे जाणावे. परमात्मा हे जीवन आहे असे ज्यांनी मानले ते भक्त मात्र माझ्याशी एकनिष्ठ भावाने चिंतन करतात. त्यांची मीच सेवा करतो. ज्यावेळी भक्त काया वाचा मनाने माझ्या प्रेमात रंगून जातो तर त्याचं योगक्षेम चिंता मीच करतो. मग त्यांनी जे जे करावे ते ते सर्व सफळ करण्याची जबाबदारी माझ्यावर असते. माझे भजन कर्म ज्या ज्ञानाने होते त्या ज्ञानाची दृष्टी शुद्ध आणि विशाल पाहिजेत. मी सर्व यज्ञाचा भोक्ता आणि स्वामी आहे, परंतु हे कर्ममार्गी लोक मला यथार्थ रूपाने जाणतच नाही. माझ्या ठिकाणी जे आत्मसमर्पण करतात ते मला प्राप्त करतात. आणि एखाद्या झाडाचे सुकलेले पान सुकलेले पान जर दिले तरी मी ते प्रेमाने खातो. एखाद्या पाण्याचा थेंब जरी भक्ताने मला प्रेमाने दिला तरी वैकुंठापेक्षा विस्तीर्ण मंदिर निर्माण केले असं वाटतं. कौस्तुभापेक्षाही कांतिमान रत्नाचे अलंकार मला दिले असे मी समजतो. हात भगवंत भक्ताचं मन बघतो, देण्याचे साधन नाही. पण अर्जुना, प्रेमभक्ती समजून घे. आपल्या मनोमंदिरात मला विसरू नकोस. माझ्याविषयी ज्याच्या मनात शुद्ध प्रेम आहे त्याचे मागील अनेक जन्माचे पाप नाहीसे होते. दिव्याला दुसरा दिवा लावावा आणि मग त्यातील पहिला दिवा कोणता ओळखता येणे शक्य नाही. त्याप्रमाणे काया, वाचा, मनाने व चित्ताने जो माझे भजन करतो तो मीच होऊन राहतो. माझे ठिकाणी असलेली अखंड शांती हीच त्याला प्राप्त झालेली अवस्था असते. माझे तेज त्याचे तेज असते. फार काय सांगावे अर्जुना, माझ्या जीवाने तो जगत असतो. प्रल्हादाचे कुळ दैत्याचे होते, पण तो शुद्ध भक्तीने माझी प्राप्ती करून त्याने घेतली. माझ्या प्राप्तीसाठी भक्ती प्रमाण आहे, जाती अप्रमाण आहे. कुळ, जाती, वर्ण हे सर्व माझ्या प्राप्तीची कारणे नाहीत. अंतःकरण शुद्ध करणे हेच खरे साधन आहे. लोखंड फोडण्याचे काम करतो आणि तरी पण परिसाचा स्पर्श होताच लोखंडाचे सोने होते. हात अर्जुना, तू तुझे मन माझ्याशी एकरूप कर, माझ्या भजनाबद्दल प्रेम धारण कर, सर्वत्र मला बघ, जाणून मला नमस्कार कर. तुझे अंतःकरण ज्यावेळेस शुद्ध होईल त्यावेळेस तू मला प्राप्त होशील. इथे ओव्या संपलेल्या आहेत. पुढील अध्याय पुढील भागात आपण घेऊया. विराम घेते. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.